नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत होण्यासाठी आणि पुरणपोळ्या टम्म काठापर्यंत फुगण्यासाठी कणिक एकदा या ट्रिकने तयार करून बघा. तुमच्या पोळ्या मऊ लुसलुशीतही होतील आणि पोळ्या टम्म काठापर्यंतही फुगतील. अगदी दिवसभर पोळ्या कापसासारख्या राहतील. तर काय आहे ही ट्रिक पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण पोळ्या बनवायसाठी डाळ शिजत घालूया. डाळ शिजत घालायच्या अगोदर कुकरमध्ये मी अर्धा लिटर पाणी गरम करून घेणार आहे. असं पाणी कडकडीत गरम करून घेऊन डाळ शिजत घातली ना की डाळ लगेच शिजते. पाण्याला चांगली उकळी आली की लगेच ह्याच्यात हरभऱ्याची डाळ घालायची, चणा डाळ घालायची. आमच्याकडे हरभऱ्याची डाळ म्हणतात. पाव चमचा हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचे. मीठ घातलं की आपल्या पुरणाला चव छान येते. हळद घातली की आपल्या पुरणाला रंग छान येतो. एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल घातलं की डाळ उतू येत नाही आणि डाळ पटकन शिजते. आता झाकण लावून मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी करून घेतल्यानंतर कुकर आपला पूर्ण थंड झाला. तरी इथं आपली डाळ बघा चांगली शिजली. अशी डाळ चांगली शिजवून घेतली की आपल्याला पुरण वाटायला सुद्धा अजिबात त्रास होत नाही. आता ही सगळी डाळ आपण चाळणीवर घालून घेऊया, म्हणजे ह्यातलं एक्स्ट्राचं पाणी नितळून जाईल. आपलं डाळीतलं पाणी निथळतंय तोपर्यंत आपण पोळ्यासाठी कणिक मळून घेऊया. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय. तुमच्याकडे कणकीमध्ये हळद टाकत असतील तर हळद टाका. आमच्याकडं कणकीमध्ये हळद टाकत नाहीत, त्यामुळे मी टाकणार नाही. आता थोडं थोडं पाणी घालून कठीण कणिक मळून घ्यायची. कठीण का मळायची तर मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. तर अशी ही कणिक एकदम घट्ट मळून घेतली बघा, एकदम घट्ट मळून घ्यायची. आता इथं मी एक पातेलं घेतलंय. या पातेल्यात ही कणिक अशी ठेवून द्यायची. या कणकेवर असं पाणी ओतायचंय. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि ही कणिक पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटे 20 मिनिटे अशीच ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण पुरण परतूया. डाळीतलं सगळं पाणी निथळून गेलंय बघा.
आता ह्या डाळीच्या पाण्याचं मी कटाची आमटी बनवणार आहे. पुरण परतायसाठी कढई घ्यायची. कढईत पुरण पटकन परतून होतं. आता ही डाळ अगोदरच कढईत घालून घ्यायची. आणि इथं मी एक वाटी डाळ घेतली होती, तर पाव वाटी गूळ बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पाव वाटी गूळ घाला आणि कमी गोड आवडत असेल तर अर्धी वाटी गूळ चिरून घाला. आता हे गॅसवर ठेवायच्या अगोदरच मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, गॅसवर जर आपण मिक्स करायच्या अगोदर ठेवलं तर मग आपली डाळ कढईच्या बुडाला करपते. आता फुल गॅसवर आपल्याला ही डाळ अशी सतत एकसारखी हलवत राहून परतून घ्यायची. जर तुम्ही फुल गॅसवर परतून घेणार असाल तर एकसारखं सतत हलवत राहायचंय, म्हणजे कढईच्या बुडाला पुरण लागत नाही, करपत नाही. तर फक्त 7 ते 8 मिनिटच लागली मला हे पुरण परतून घ्यायला. आणि पुरण परतलंय हे कसं ओळखायचं, तर बघा आपलं हे पुरण कढईचं बूड सोडू लागलंय. ह्याच्यावरून सुद्धा आपण ओळखू शकतो आपलं पुरण परतून झालंय. किंवा अजून एक ट्रिक आहे, तर बघा आपलं उलातनं असं उभं करायचं. जर उलातनं पडलं नाही तर समजायचं आपलं पुरण परतून झालंय. आता गॅस बंद करायचा आहे आणि पुरण जास्त घट्ट नाही परतायचं, थोडंसं पातळच ठेवायचं. कारण पुरण जेव्हा थंड होतं ना तेव्हा पुरण मग जास्त घट्ट होतं आणि पोळ्या लाटताना मग आपल्याला जोर देऊन पोळ्या लाटायला लागतात. पोळ्या जोर देऊन लाटल्या की पोळ्या फुगत नाहीत, पोळ्या मऊ होत नाहीत, पोळ्या कठीण होत्यात. आणि गॅस बंद केल्यानंतरच इथं मी जायफळ वेलची पावडरची एक छोटा चमचा पूड घातली. आता ही जायफळ वेलची पावडरची पूड या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायची. असं गॅस बंद केल्यानंतरच जायफळ वेलची पावडरची पूड घालायची, म्हणजे आपल्या पोळ्यांना जायफळ वेलची पावडरचा छान खमंगपणा येतो आणि चव पण छान लागते. आता हे पुरण आपण थोडंसं थंड करून घेऊया आणि पुरण कोमट असताना पुरण वाटून घ्यायचंय. आपलं पुरण थंड होतंय तोपर्यंत आपण कटाच्या आमटीसाठी मसाला तयार करूया. कटाच्या आमटीचा मसाला तयार करण्यासाठी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, काडासहित कोथिंबीर घेतली, सुक्या खोबऱ्याचं पातळ काप करून घेतल्यात. पातळ काप करून घेतलं की मिक्सरच्या भांड्यात पटकन बारीक होतं. अर्धा इंच आलं तुकडं करून घेतलंय.
एक मध्यम आकाराचा कांदा थोडंसं तेल टाकून परतून घेतलाय. एक चमचाभर तेल टाकून परतून घेतलाय. एक चमचाभर मीठ घेतलंय. 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय. आता सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर घालायची आणि ह्याची अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाणी घालून सुद्धा पेस्ट करू शकता. ही पेस्ट पाणी न घालताच करून घेतली. आता ही पेस्ट मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे, कारण याच भांड्यात आपण चटणी वाटून घेणार आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेला कांदा, कांद्या लसणाची चटणी आणि मीठ घालायचे. आम्ही कांद्या लसणाची चटणी म्हणतो बरं का. आणि त्यानंतर 5-6 कढीपत्त्याची पानं घालायच्यात. अशी चटणी वाटताना कढीपत्त्याची पानं घालायच्यात, म्हणजे काय होतं, आपल्या कटाच्या आमटीला चव छान येते आणि कढीपत्ताही खाल्ला जातो. आपण फोडणीत कढीपत्ता टाकला ना की तो आमटी खाताना बाजूला काढून टाकला जातो, म्हणून असा चटणी वाटतानाच कढीपत्ता घालायचा आहे. आता ह्याची सुद्धा चांगली बारीक पेस्ट करायची, पाणी न घालता पेस्ट करून घ्यायची. पाणी घालायची गरज लागत नाही, कारण कांदा आहे त्याच्यामुळं पेस्ट लगेच बारीक होती. अशा पद्धतीने ही चटणी वाटून घेतली. आता आपण हे साईडला ठेवूया आणि आपलं पुरण वाटून घेऊया. आता पुरण थोडंसं कोमट आहे, तोच वाटून घ्यायचं आहे. पुरण जर जास्त थंड झालं तर मग वाटायला त्रास होतो. तर आता हे पुरण मी वाटून घेते. तर इथं सर्व पुरण वाटून घेतलंय. बघा, पुरण जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं मीडियम पुरण असावं. आता आपण कटाची आमटी फोडणीला देऊया. आमटी फोडणीला द्यायसाठी सुरुवातीला पातेलं गरम करून घेतलंय. आता याच्यामध्ये 5-6 चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची. चमचा छोटा आहे बरं का. अर्धा चमचा जिरं घालायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की 4-5 कढीपत्त्याची पानं घालायच्यात. आपण वाटून ठेवलेलं लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट घालायची. ही पेस्ट 2 मिनिट भाजून घ्यायची. तर 2 मिनिट भाजून झाली की वाटून ठेवलेली कांदा लसणाची चटणी घालायची. आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये हळद नाही घालायची, कारण आपण डाळ शिजवताना हळद घातली आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतला की लगेच याच्यात आपण डाळीतलं पाणी काढून ठेवलंय ते घालायचंय. आमच्याकडे याला येळवणी म्हणतात बरं का. मी इथं गरम मसाला वापरला नाही, कारण माझ्या कांद्या लसणाच्या चटणीला गरम मसाल्याची गरज नाही. जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही वरून गरम मसाला घालू शकता किंवा मसाला भाजताना गरम मसाला घालू शकता. आणि तुम्हाला आमटी जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही पुरण परतायच्या अगोदर थोडीशी डाळ काढून ठेवत जा, म्हणजे तुमची आमटी घट्ट होईल. जर डाळ वाटून टाकली तर मग आमटी जास्त घट्ट होते आणि आमटी खायला चांगली लागत नाही. आता ही आमटी आपल्याला मीडियम गॅसवर 5 ते 6 मिनिटे चांगली कडवून घ्यायची आहे. बघा आपल्या आमटीला किती छान तर्री आली आहे. त्यानंतर आता आपण पाण्यात ठेवलेली आपली कणिक पाहूया. बघा आपली कणिक छान भिजली आहे. आता ही कणिक अशी हातानं चांगली चेंगरून घ्यायची. तर बघा अशी कणिक भिजवली की कणकेला टेचाय लागत नाही आणि पोळ्या पण चांगल्या मऊसूत तयार होत्यात आणि पोळ्या पण चांगल्या फुगत्यात. अशी चांगली मळून मळून एक जीव करायची. थंडी पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही अर्धा तास सुद्धा कणिक पाण्यात भिजत ठेवू शकता. जेवढी कणिक चांगली भिजल तेवढ्याच पोळ्या चांगल्या मऊसूत तयार होत्यात. 1-2 मिनिट ही कणिक चांगली मळून घेतली. आता याच्यावर एक चमचाभर तेल घालायचे आणि आता या तेलात ही कणिक पुन्हा चांगली 1-2 मिनिट मळून घ्यायची. तेल टाकलं की कणकीचा चांगला गोळा तयार होतो. बघा अगदी कापसासारखी कणिक तयार झाली. बघा ह्या कणकेचा लगेच 1 मिनिटातच गोळा तयार झाला. आता आपण लगेच पोळ्या लाटूया. तर इथं आपली मस्त अशी कटाची आमटी तयार झाली. पोळ्या लाटाय घ्यायच्या आधी सुरुवातीला तवा तापत ठेवायचा आहे आणि बघा असा छोटासा कणकीचा गोळा काढून घ्यायचा आहे. आता ही जास्त खोलगट नाही करायचं. त्यानंतर आता पुरणाचा गोळा करून घ्यायचा आहे. कणकीपेक्षा पुरण मी जास्त घेतलंय आणि आता असा हा उंडा भरून घ्यायचा आहे. कणकीचा गोळा जास्त जर खोलगट केला तर एका बाजूने पोळी फुटते. आता ह्याला पीठ लावून घ्यायचं आणि हा उंडा असा हातानं दाबून घ्यायचा आहे. म्हणजे लाटायच्या अगोदर असा हातानं दाबून घेतला की मग आपलं पुरण सगळीकडे पसरतं. आता हलक्या हातानं पोळी लाटून घ्यायची. हवं तर तुम्ही पीठ लावून पोळी लाटून घेऊ शकता. अशी उलट पुलट करून पोळी लाटून घ्यायची.
आणि पोळी अगदी काटानं लाटायची. काठ पातळ लाटलं की पोळी काटापर्यंत चांगली फुगते. तर अशी ही पोळी लाटून घेतली. आता कापडानं पीठ झटकून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता आपलं पुरण चांगलं कडपर्यंत पसरलंय. आता ही पोळी तव्यात घालून घ्यायची. दुसऱ्या बाजूनं सुद्धा पीठ काढून टाकायचं. पोळी फुल गॅसवरच भाजून घ्यायची. एका बाजूनं पोळी भाजली की पोळी पलटी करायची. लगेच तेल लावायचं. तेल तुम्ही कमी जास्त लावू शकता, पण पोळीला तेल जास्त लावलं तरच पोळ्या खायला चांगल्या लागतात. आता पोळी पलटी करायची. बघा पोळी पलटी केली की किती छान फुगली. आता पोळी फुगली म्हणजे थोडीफार इकडून तिकडून हवा जातीच, मग असं दाबून धरलं की अजून पोळी चांगली फुगते, चांगली काटापर्यंत पोळी फुगते. तर तुम्ही एकदा अशा माझ्या पद्धतीने कणिक भिजवून पोळ्या नक्की बनवून बघा. पोळ्या छान टम्म फुगत्यात आणि अगदी दिवसभर पोळ्या मऊ राहत्यात. तर बघा इथं आपली पोळी तयार झाली. मी तुम्हाला याच पद्धतीने अजून एक पोळी लाटून दाखवते. आमच्यात पोळ्या मोठ्या मोठ्याच आवडत्यात बरं का. तर बघा दुसरी पण पोळी लाटून झाली. तर इथं 6 पोळ्या मी लाटून घेतल्यात आणि पोळ्या टोपल्यात ठेवताना अशा ठेवायच्यात, काठ आत करून ठेवायच्यात, म्हणजे आपलं काठ कठीण होत नाहीत आणि पोळ्या दिवसभर मऊ राहतात. तर बघा किती मस्त अगदी मऊसूत, कुठंही पोळी फुटली नाही, अगदी छान पोळ्या तयार झाल्यात. बघा किती मऊसूत पोळ्या तयार झाल्यात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.